बांधकाम कामगारावर जीवघेणा हल्ल्यात बांधकाम कामगार गंभीर जखमी. बांधकाम करण्यासाठी गेलेल्या कामगारावर कोयत्याने जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना सांगलीमध्ये घडली आहे. जमीर अब्दुल शेख, वयवर्ष 36, राहणार चांद कॉलनी, मिरज असं जखमी बांधकाम कामगाराचं नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बांधकाम करण्यासाठी गेलेल्या कामगारावर कोयत्याने जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. जमीर अब्दुल शेख असं जखमी बांधकाम कामगाराचं नाव आहे. जमीर शेख हे रेवणी गल्ली इथे अनवर जमादार यांच्या घराचे बांधकाम करण्यासाठी गेले होते. यावेळी शेजारी राहणारे हल्लेखोर राजू जमादार आणि त्यांच्यातील असलेले इतर 3 ते 4 जणांनी जमीर शेख यांच्याशी वाद घालून कोयत्यांनी डोक्यात वार करून गंभीर जखमी केलंय. या घटनेनंतर हल्लेखोर हल्ला करून पळून जाण्यात यशस्वी झाले. जमीर शेख या हल्ल्यात जखमी झाल्यानंतर नागरिकांनी त्यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. अनवर जमादार आणि त्यांचे शेजारी राजू जमादार यांच्यामध्ये जागेचा वाद असल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु बांधकाम कामगाराचा कोणताही संबंध नसताना त्याच्यावर हल्ला करून जखमी केल्याने बांधकाम कामगारांकडून या घटनेचा संताप व्यक्त केला जात आहे. मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.